नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी पुढील प्रोमोमध्ये शिनूला ताप आल्यानंतर एकच गोंधळ उठतो. आता ओवी त्याची मनापासून सेवा करते. ते बघून शिनू खूप इमोशनल होतो आणि म्हणतो, ओवी, मी तुझ्याशी एवढा वाईट वागलो, तू का करतेस माझ्यासाठी एवढं? ओवी म्हणते, कारण श्रीनिवास, माझं तुझ्यावर प्रेम आहे. तापेमध्ये तू चारूशी का लग्न करतो हे सुद्धा बोलून गेलास. शिनू घाबरून म्हणतो, म्हणजे? ओवी म्हणते, मला सगळं समजलंय. तुझ्या मनात जे काही ना तू झोपेमध्ये सगळं बोललास. तो आता घाबरून तिच्याकडे बघत असतो. ती म्हणते, श्रीनिवास, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू असं काही करणार नाही. तुला चारूने फसवलंय. तिचं चांगलं वागणं, मुंबईला जाणं हे सगळं नाटक होतं. तरी मला वाटलंच चारू एवढी कशी बदलली आणि मला तर शंका आहे ती तिच्या मावशीकडं गेलीच नसेल. आता श्रीनिवास, आपण सगळं शोधून काढायचं, त्या दिवशी दरड कोसळली होती की नाही. शिनू म्हणतो, ओवी, याचा मी विचारच नाही केला, पण मला माहिती आहे गं, मी असं काही करणार नाही आणि असं काही केलं मला अजिबात आठवत नाही. आम्ही हॉटेलमध्ये थांबलो, पण आमच्या दोघांच्या रूम्स वेगळ्या होत्या. पण माझं डोकं खूप दुखत होतं म्हणून मी चारूकडे गेलो हे सांगायला मी गोळी घेऊन येतो, पण अचानक मला चक्कर यायला लागली आणि मी खाली पडलो. त्यानंतर काय घडलं, काय झालं हे मला काहीच माहिती नाही. ओवी म्हणते, श्रीनिवास, तुला चारूने व्यवस्थित फसवलं आहे. बरं, तू काळजी नको करू, तू आराम कर. आता चारू कशी खोटी वागली हे मी सगळ्यांना दाखवून देते. आता ओवी पोचते चारूच्या गावाकडे. चारू रस्त्याने चाललेली असते. ओवी म्हणते, थांब चारू, श्रीनिवास कुठल्या प्रेशरखाली तुझ्याशी लग्न करतो हे कळलंय मला. चारू म्हणते, काय घडलं याचे पुरावे दाखवलेच असतील की? ओवी म्हणते, तसे पुरावे मॅनेज करता येतात चारू. माझा श्रीनिवास असं काही करूच शकत नाही याची खात्री मला आणि हे मी सिद्ध करून दाखवणार. ओवी निघून जाते. चारू म्हणते, मला माझा शेवटचा पत्ता ओपन करावाच लागेल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.